हॅलो मित्रांनो, कसे आहात सगळेजण? चांगले आणि मस्त चाल. तर सगळ्याला हॅपी दिवाळी. तर आता मी आलेला आहे सध्या हनुमानपेठमध्ये. तर हनुमानपेठमध्ये का आलो तर तुम्हाला सांगतो, कारण घ्यायची आहेत आता आपल्याला हिंगोली गेटला जाऊन फुलं. फुलं म्हणजेच आता दिवाळी असल्यावर आता घराला डेकोरेशन करण्यासाठी फुलं आणि केळीचे पानं पण घ्यायचे आहेत. तर आता मी फुले मार्केटला आलो, म्हणजेच ब्रिजच्या खाली आलो आता हिंगोली गेटच्या. तर आता घेतो इथून फुलं. फुलं घेतल्याच्या नंतर आता देवीची पूजा म्हणजे लक्ष्मी देवीची पण पूजा करावी लागते, त्याच्यासाठी घेतलो केळीचे पानं. त्याच्यानंतर सीधा घरी येतो आता. तर आता आलो हनुमान मंदिरात हार हे करण्यासाठी. देवांश पण आला. देवांश हाय कर. तर आता हार घालतो, मग भेटतो. शेंदूर पण लावलेला आहे आज. तर हार घातला, आता जातो घरी. तर चला. तर आज तुम्हाला मी देवांचा भाऊ दाखवतो. तर बघा आता तिचं थोडंसं फार आम्ही आता त्याच्या हे बघा देवांचा भाऊ आहे. तर आता देवांच्या भावाला आता ते दिवाळीचं अंगस्थान म्हणून राहते, ते घालण्यासाठी उतणं वगैरे लावतात. तर आता मग ताईनं त्याचं फुल असं म्हणजे फुलं उलं लावून डेकोरेशन केली होती. खूप फुलं उरले होते, तर ताईनं म्हणली डेकोरेशन करतो. तर आता ताई त्याला लावत आहे दिवाळीचं हे उतणं. तर आता कसं वाटत आहे देवांचा भाऊ मला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर बघू शकता खूप म्हणजे खूप क्यूट आहे, मला तर आवडते आता. तर आता त्याचा आम्ही एक व्हिडिओ करतो व्हिडिओ, तर तुम्ही बघू शकता कसा व्हिडिओ वाटते ते पण तुम्ही इंस्टाग्रामवर मी रील टाकल त्याच्यावर बघून घ्या. त्याच्यानंतर आज दिवाळी असताना इतका सारा पाऊस पडत आहे नांदेडमध्ये, तुम्ही बघू शकता. दिवाळी चालू आहे आणि दिवाळीचा पाऊस पडत आहे. तर आता गाडीवर पण बघा थेंब आहेत आणि तुम्हाला समोरच्या पाण्यामध्ये दाखवतो, म्हणजे खूप पाणी पडत आहे, इतकं पाणी पडत आहे काय सांगू. तर आता घरावर आज थोडेफार फुलं पण टाकलेले आहेत, तर फुलं कसे वाटत आहेत ते बघा. आणि खूप सारे फटाके फुटत आहेत, तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये आवाज पण येत असेल. एवढ्या पाण्यामध्ये म्हणजे फटाके फुटत आहेत. तर आता काय चांगलं वाटत नसेल तर मी तुम्हाला अंधार झाल्याच्या नंतर दाखवतो कसं वाटते काय नाही, कारण आज थोडंफार दिवे पण लावायचे, खूप जास्त दिवे लावायचे. त्याच्यानंतर मग अजून त्याला कपडे घातला, कपडे घातल्याच्या नंतर मग सगळे फटाके ठेवून वगैरे थोडंफार असं डेकोरेशन करतो, लायटिंग बी टाकतो त्याच्या आजूबाजूला. त्याच्यानंतर रात्र होती, रात्रामध्ये आता तुम्ही बघा डेकोरेशन कसं झालं काय नाही.
City lights blink, they got secrets to spill. Painted asphalt whispers a soulful chill. Clouds pass slow like memories that fade. Walking through the midnight, chasing dreams we made.
त्याच्यानंतर लक्ष्मीची अशी आम्ही हे केलेली राहते स्थापना. तर आता बघू शकता, तर असं डेकोरेशन केलं आजूबाजूला. तर आता आरती करतो, तर चला आरती बघा.
आरती झाल्याच्या नंतर लगेच बाहेर येतो गाडीची आरती करण्यासाठी. तर आता गाडी पण एक लक्ष्मीच आहे असं म्हणतात. तर आता गाडीची पूजा झाल्याच्या नंतर लगेच आम्ही फुलझाड लावतो. फुलझाडच्या नंतर लगेच मग मी फटाके घेतो, एक सुतळी बॉम्ब आणि एक सेवन शॉट घेतो. तर आता ते पण ऐका. त्याच्यानंतर येतो बालाजी. नंतर मग आम्ही असं झिरोडला उगं बाईकवर असे तसे चकरा मारतो, थोडेफार रील बनवतो. तर I hope आजचा पण व्लॉग आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करा. तर भेटूया नंतरच्या व्लॉगमध्ये. तर bye.
Is my doubt. Counting.